आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा नाशिक.
मोखाडा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा पुलाचीवाडी येथे पंच्याहत्तरवा ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. ही बातमी सविस्तरपणे बघण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळा पुलाचीवाडी येथे सव्वीस जानेवारी निमित्त ध्वजारोहणचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक पगारे सर, शिक्षक पाटील सर तसेच ग्रामस्थ गोपीनाथ धोडी, संजय वागड, किसन कुरबुडे, कैलास बुधर, पांडू दुमाडे, नितीन साळवे, वसंत धिंडे, सुरेश बुधर, अंगणवाडी सेविका संगीता वांगड, विमल धिंडे, रेणुका दांडेकर, नंदिनी धोडी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शाळेचे ध्वजारोहण व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा चंचला मोहडकर यांनी केले. जिल्हा प्रतिनिधी नितीन साळवे, Jee News Marathi, पालघर.